श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, मी तुला आज एक सांगतो आहे, ते लक्ष देऊन ऐक. मला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस, मी तुझ्या अंतःकरणात आहे. मला मनापासून हाक मार, मी तुझ्या समोर येईन. मी सर्वत्र आहे. मी चराचरात व्यापून आहे. मी वारा आहे. मी पाणी आहे. आकाशही मीच आहे. पक्षाच्या कंठातून निघालेले शीलही मीच आहे. गाणगापुरात देखील मीच आहे. कैलासवर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या जवळच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरवलेले मन जागृत होण्यास मदत होईल. आपण रोज उठल्यावर भगवंताचे स्मरण करण्याचा नियम ठेवावा. स्नान वगैरे गोष्टी झाल्यास तर ते कराव्याच, पण त्या वाचून आडून बसू नये. भगवंताचे स्मरण हे मुख्य आहे. अखंड नामस्मरण ठेवायला सोहळ्या ओहळ्याचे बंधन नाही. अखंड स्मरण सोहळे आहेत. वासना ही विस्तवासारखी आहे, ज्या विस्तवाने सुंदर स्वयंपाक बनून होतो, ताजे अन्न खायला मिळते. तोच विस्तव जर घरावर ठेवला तर घर जाळून टाकतो. त्याचप्रमाणे वासना जर भगवंताकडे वळवली तर माणसाला आनंदरूप बनवितो, पण जर विषयाकडे वळवले तर त्याला दुःखामध्ये लोटतो. एक लक्षात ठेवा, नारळामधील पाणी जितके गोड तेवढीच खोबऱ्याला चव कमी, तसेच विद्वत्ता जास्त तेवढी निष्ठा कमी. अधिक वाचू नका, थोडे जरी वाचले तरी त्याचे मनन करा आणि ते कृतीत उतरवा. प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येण्याचा वेळ आला म्हणजे बुद्धीवर परिणाम करतो. तेथे आपण सावध राहू. सत्पुरुषांच्या सांगण्याप्रमाणे वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्या वाचून राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न झाले तरी त्याप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे आपल्या हातामध्ये आहे आणि म्हणून तर मनुष्य हा सर्वश्रेष्ठ आहे. बुद्धीला आवरण्याची युक्ती साधायला आज्ञापालन हे सर्वोत्कृष्ट साधन समजावे. जो आज्ञापालन करील त्यालाही हे भोग भोगायला लागतील हे खरे, परंतु ते आपल्या सोयीने भोगण्याची व्यवस्था मात्र नक्कीच होईल. एखाद्या दगडावर पुष्कळ पाणी एकदम ओतले तर तो दगड भिजतो आणि पाणी निघून जाते.
आणि मग दगड कोरडा होतो व तेच पाणी थेंब थेंब असे एका ठिकाणी अखंड पडत राहिले तर त्या दगडाला भोक पडेल आणि काही दिवसांनी दगड फुटेल सुद्धा. त्याप्रमाणे केव्हा तरी पुष्कळ साधना करण्यापेक्षा अगदी अल्प प्रमाणात का होईना पण नित्यनियमाने ठराविक वेळी आणि शक्य तर ठराविक स्थळी जर नामाचे साधन केले तर ते जास्त परिणामात्मक होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.